पिंपरी, दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस, प्रतिनिधी निर्भय पत्रकार. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात बांधकाम कामगार श्रमिक सेना यांच्या वतीने भव्य आणि भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. महामानवांच्या विचारांना मानाचा मुजरा करण्यासाठी नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कार्यक्रमाचे नेतृत्व बांधकाम कामगार श्रमिक सेनाचे प्रमुख संस्थापक अध्यक्ष माननीय दीपक म्हेत्रे यांनी केले. त्यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करताना समाज परिवर्तन, मानवमुक्ती आणि संविधान रचनेतील त्यांच्या अमूल्य योगदानाचे महत्त्व उपस्थितांसमोर मांडले. बाबासाहेबांचे विचार ही राष्ट्राची ऊर्जा आहेत. अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांचे तत्त्वज्ञान आजही तितकेच शक्तिशाली आहे, असे म्हेत्रे यांनी सांगितले. भव्य रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी, मोठा प्रतिसाद. महापरिनिर्वाण दिनानिमित्त श्रमिक सेनेतर्फे आयोजित रक्तदान शिबिर आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिराला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. शेकडो नागरिकांनी रक्तदान करून आणि तपासणी करून सामाजिक बांधिलकी जपली. हा उपक्रम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक म्हेत्रे आणि सचिव कांचन वाघमारे यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला. संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मेहनत घेत कार्यक्रम यशस्वी केला. शिबिराचे व्यवस्थापन, नोंदणी, वैद्यकीय सुविधा आणि स्वयंसेवा यामध्ये श्रमिक सेनेच्या टीमने उत्कृष्ट कामगिरी बजावली. मान्यवर व कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती. या अभिवादन आणि सामाजिक उपक्रमाला खालील मान्यवर व पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली. सौ कांचन वाघमारे, सौ क्रांती साबळे, श्रीमती कांता कांबळे, माननीय तुकाराम गव्हाणे, सौ सविता कांबळे, कुमारी आकांक्षा ठोके, सौ अर्चना शेळके, सौ काजल होंबरे तसेच संस्थेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांचे कार्य, विचार आणि सामाजिक ध्येय यांना आदराने अभिवादन केले. कार्यक्रमात जय भीमच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. बांधकाम कामगार श्रमिक सेनेच्या पुढाकाराने आयोजित हा उपक्रम मानवसेवा, सामाजिक बांधिलकी आणि संविधानिक मूल्यांबाबतची निष्ठा अधोरेखित करणारा ठरला.